नमस्कार मित्रांनो, आता मी गावाकडे आलेलो आहे. हे पहा, आमच्या इकडं शेती आहे, ऊस आहे. आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, दिसते ना, आता गावाकडे आलो. हे पहा, इकडं गहू लावलेला आहे. हा. आता 1 किलोमीटर घर आहे. आता गावाकडे आलेलो आहे.
नाही भारतला. स्वच्छ करणं. आमच्या गावची शाळा. तर आता आम्ही ना आमच्या घरी आलेलो आहे. तुम्हाला आमचं गावाकडचं घर दाखवते. आता गावाकडं आलेलो आहे. आंबडचं काम झालं आमचं. आंबडून आम्ही आमच्या घरी आलो. चला तर आमचं गावचं घर दाखवते. हे बघा, आता दाखवते बघा. हे बघा आमचे बाळू भाऊ. कुठे गेले बाळू भाऊ? हे बघा.
आता
हे माझे भाऊ आहेत हा. हे बघा, आमचं घर आहे गावाकडचं. तर माझ्या जाऊबाई राहतात मोठ्या. हे बघा, कुठे गेल्या ताई? हा का?
त्यातलं घर आहे आमचं. हा, इकडं पपईचे झाडं आहेत, आंब्याचे. गावाकडचं घर कसं वाटलं तुम्हाला सांगा आम्हाला, सांगा.
गावाकडचे घर सगळ्यांनाच माहिती राहतात, सगळ्यांचेच कसे असतात. गावाकडचे घर सगळ्यांचे साधेच असतात. आता गावाकडे राहत नसल्यामुळे. येऊ का? चला, येतो. चला बाळू, येऊ. चला, येऊ का? लॉक खोल ना.
आला इथं
बैलगाडी, खरी खरीची बैलगाडी आणा त्याला सांभाळायला.
<laughs> तुम्हाला दाखवते ना युट्यूबला. मम्माला बाय कर, मम्माला बाय कर.
Bye bye. Hi guys. आजीच आहे मम्मी. का उगला तू?